नमस्कार, मी अनिता, AnitaKedar's Recipes मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया मस्त हेल्दी असा नाश्ता. मुलं भाजी भाकरी खात नाहीत तर ज्वारीचं पीठ आणि ओला मटार वापरून मस्त असं हेल्दी नाश्ता कसा करायचा ते बघूया. चला तर मग झटपट बघूया. ज्वारीचं पीठ आणि मटार वापरून हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते बघूया. 1 कप ज्वारीचं पीठ, पाववाटी बेसन, पाऊण वाटी वाटाणा घेतलेला आहे, जिरा घेतलेला आहे, ही मिरची लसूण घेतलेली आहे, कढीपत्त्याचे 7-8 पानं, कोथिंबीर आणि मीठ. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला घ्यायचं आहे आलं, कढीपत्ता, मिरची आणि अर्धा चमचा जिरं, हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे मी हा मटार चिली कटरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तर मिक्सरमध्ये घेतलात तरी चालेल. इथे आपला मटार बारीक करून झालेला आहे आणि हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता बारीक करून झालेला आहे. ते एका बाउलमध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे, बेसन, वाटाणा, भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची, अर्धा छोटा चमचा हळद घालायची. हा जो ठेचा आपण बनवून घेतला तो घालून घेऊया. एकीकडे मी उकडण्यासाठी पाणी तापत ठेवले आहे आणि आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर चाळणीला तेल लावून झाल्यावर यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पाणी घालून हे सर्व मिश्रण घट्ट असं गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी पाणी मी घालते, कोथिंबीरला पण पाणी सुटेल. इथे आपला गोळा बनवून झाला आहे. आता हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि याला असा लांबट आकार देऊन एक असा सिलेंडरसारखा शेप देऊन असा दोन्ही साईडने असा दाबून घ्यायचा आणि असे गोळे आपल्याला उकडत ठेवायचे आहे. तर असे मी याचे सगळे गोळे बनवून घेते. इथे आपले रोल बनवून झाले, आता आपण हे उकळायला ठेवूया. इथे मी बघा आधीच पाणी उकळायला ठेवलेलं, तर त्यावर ही चाळण ठेवून घ्यायची आपल्याला आणि एक 10 मिनटं मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचे. तर इथे आपले रोल ठेवून 10 मिनटं झालेले आहेत आणि हे बघा हात लावून बघायचा, हाताला जराही पीठ वगैरे चिकटत नाही, म्हणजे बरोबर झाले. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. आता आपले रोल पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. तर तुम्हाला जितके कट करायचे एकावेळी, बाकीचे संध्याकाळी किंवा कधी आपल्या घरातील व्यक्ती ऑफिसला गेले असतील तर त्यांना आल्यावर पण तुम्ही करून देऊ शकता. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर तुम्ही असे गोल गोल पण कट करू शकतात किंवा असे उभे पण असे कट करून घेऊ शकतात. तर हे बघा असे सगळे कट करून घेते मी आणि आपण याला फोडणी देऊन घेऊया. तर इथे मी कढईत 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडल्यावर आपल्याला तीळ घालायचे आहेत 1 चमचाभर आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. आणि हे बघा मी 2 यात कट करून घेतले आहे, असे गोल शेपमध्ये पण आणि लांबट शेपमध्ये पण. आता हे आपण घालून घेऊया आणि याला छान परतून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं असं सगळीकडे छान असं परतून घ्यायचं आहे.
मीडियम गॅसवर परतायचं आहे छान, असं कुरकुरीत होईल छान. आता मी यात अजून पण घालणार आहे, कारण माझ्याकडे आता सगळेच जेवणार आहे. तर हे बघा, आपले हे 3-4 मिनिट छान परतून झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त सोनेरी रंग आला आहे. लोखंडी कढईत परतल्यामुळे तर आणखी त्याची चव अप्रतिम होते, कुरकुरीतपणा छान येतो. तर हे बघा, आपले हे तयार झालेले आहे. वरून पाहिजे तर आपण थोडीशी याला कोथिंबीर पण घालू शकतो सजावटीसाठी. आणि हे टोमॅटो सॉसबरोबर खूप छान लागतात, किंवा तुम्ही ओल्या नारळाची चटणी बनवा, त्याच्याबरोबर पण खूप छान लागतात. तर हे नक्की करून बघा. अगदी लहान मुलांच्या टिफिनला जरी तुम्ही हे दिले तर अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. ते वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.